आता बातमी Kalyan मधून आहे. शहरातल्या सहजानंद चौकामध्ये आज सकाळी भलं मोठं Hoarding कोसळलं. त्यामध्ये दोन जण जखमी झालेत तर काही गाड्यांचं नुकसान झालंय. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर Hoarding हटवण्यासाठी आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालत कारवाई कधी करणार असा सवाल विचारला. घाटकोपर घटनेनंतर देखील प्रशासनानं होर्डिंगकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला. तर तातडीनं चौकशी करून कारवाई करू असं आश्वासन प्रशासनानं दिलं.
मॅडम, जी आर असा आहे की तुम्हाला पण माहिती आहे की चाळीस फुटाच्या वरती Hoarding नसावी. ही Hoarding साठ सत्तर फुटाची.
तुम्ही एक महिन्यापूर्वी सांगितलेलं ही Hoarding उतरायला, आजपर्यंत कधी उतरवली अधिकाऱ्यांनी? या अधिकाऱ्यांवरती कारवाई करायला पाहिजे. दुर्गाडी किल्ल्याला पण एवढी मोठी Hoarding आहे.
एम एस I D C देखील आता त्यांनी स्ट्रक्चर ते करायला.
जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी योग्य पद्धतीने एसओपी फॉलो केले नाहीये Hoarding वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही अ, योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही अ, निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ आय आर सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनास येतोय.
Zee चोवीस तास.